नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आहे गुढीपाडव्यावर आधारित. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, गुढीपाडवा कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? मित्रांनो, गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून तो चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. गुढी कोणत्या प्रकारच्या काठीवर उभारली जाते? मित्रांनो, गुढी उभारण्यासाठी साधारणतः स्वच्छ बांबू वापरला जातो. त्यावर रेशमी वस्त्र व साखरगाठी बांधतात. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या झाडाची पाने शुभ मानली जातात? मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानं शुभ मानली जातात आणि गुढी उभारण्यासाठी या कडुलिंबाच्या पानांचा सुद्धा वापर केला जातो. गुढीपाडव्याला कडुलिंबाचे सेवन का केले जाते? मित्रांनो, कडुलिंब आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. तो रक्तशुद्धी करण्यासाठी व प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. म्हणून गुढीपाडव्याला कडुलिंबाचे सेवन केले जाते. गुढीपाडव्याचा संबंध कोणत्या ऋतूशी आहे? मित्रांनो, गुढीपाडवा वसंत ऋतूच्या प्रारंभाशी संबंधित आहे, कारण तो चैत्र महिन्याच्या सुरुवातीला साजरा केला जातो. महाराष्ट्राबाहेर गुढीपाडवा कोणत्या नावाने ओळखला जातो? मित्रांनो, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात गुढीपाडवा उगादी या नावाने ओळखला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणते पारंपरिक गोड पदार्थ बनवले जातात?
मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी पारंपरिक गोड पदार्थ म्हणून श्रीखंड आणि पुरणपोळी बनवली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या रंगाच्या झेंड्याचा वापर केला जातो? मित्रांनो, गुढीपाडवा हा हिंदूंचा सण आहे आणि भगवा झेंडा हा हिंदू संस्कृतीत विजय आणि उत्सवाचे प्रतीक मानला जातो. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी भगव्या झेंड्याचा वापर केला जातो. गुढीपाडव्याला पारंपरिक गुढी उभारताना त्यावर पुढीलपैकी कोणता पदार्थ लावतात? मित्रांनो, गुढीला साखरगाठी बांधल्या जातात. या साखरगाठी गोडव्याचे आणि समृद्धीचे प्रतीक मानल्या जातात. गुढीपाडव्याची मिरवणूक कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी pune, mumbai सह अनेक ठिकाणी maharashtra त मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीला शोभायात्रा असे म्हणतात. गुढीपाडव्याला पुढीलपैकी कोणत्या समाजात नववर्ष साजरे केले जाते? मित्रांनो, गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असला तरी विशेषतः marathi समाजात नववर्षाच्या सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा उत्साहात साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी बाजारात कोणत्या वस्तूची जास्त विक्री होते? मित्रांनो, साडेतीन मुहूर्तातील एक असलेला गुढीपाडव्याचा मुहूर्त सुवर्ण खरेदीसाठी अतिशय शुभ मानला जातो. यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे. साहजिकच गुढीपाडव्याच्या दिवशी बाजारात सोने चांदीची विक्री जास्त होते. गुढीपाडव्यावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.